मित्रांनो नमस्कार, मी सायकोथेरपिस्ट आणि सायकोलॉजिकल काउन्सिलर डॉक्टर उत्तम गव्हाणे. मित्रो, ओ सी डी या मानसिक आजारामध्ये मनामध्ये नकारात्मक विचार येतात, अनवॉन्टेड थॉट्स ज्याला आपण म्हणतो, अनवॉन्टेड इमेजेस तयार व्हायला लागतात, अनवॉन्टेड अर्जेस मनामध्ये तयार व्हायला लागतात. म्हणजे आपण तसं करण्याची इच्छा ऑटोमॅटिक मनामध्ये निर्माण व्हायला लागते. आपल्याला तसं करायचं नसतंय पण तसं करेल काय अशी मनामध्ये भीती यायला लागते. काही लोकांच्यामध्ये नकारात्मक विचार येतात आणि आपली इच्छा नसताना सुद्धा आपण तसं करण्याची आतून तीव्र इच्छा तयार होते. त्यालाच ऑब्सेसिव्ह कंपल्सिव्ह डिसऑर्डर असं म्हणतात. मनामध्ये ऑब्सेशन येते की ही गोष्ट मनामध्ये आलेली आहे, ती गोष्ट तशी करायला पाहिजे असं, आणि केलं नाही तर मग बेचैन होते, ओव्हर थिंकिंग होते, निगेटिव्ह विचार यायला यायला लागतात, अस्वस्थपणा जाणवतोय, ओव्हर थिंकिंग व्हायला लागते, झोपेवर परिणाम, भुकेवर परिणाम होतोय, फ्रेश वाटत नाही, उदास वाटते, लोकांच्यामध्ये मिसळायला नको वाटतंय, त्यानंतर डोकं दुखायला लागतंय, जड वाटायला लागते, ताणल्यासारखं वाटायला लागते. अशा प्रकारची लक्षणं त्याच्यामध्ये या विचाराप्रमाणे वागलं नाही तर जाणवतात. मग ओ सी डी आजारामध्ये लक्षणं काय असतात? आता प्रत्येक प्रत्येकाची ओ सी डी ही वेगवेगळी आहे आणि प्रत्येकाच्या ओ सी डीमध्ये लक्षणंही वेगवेगळी असतात. तरी पण काही लक्षणं आपण इथं आपण डिस्कशन करूया. त्यामध्ये पहिलं आहे की अतिस्वच्छता करणे, मनामध्ये अति प्रमाणात स्वच्छतेचे विचार येणे किंवा घाण वाटणे किंवा कुठेही स्पर्श केला तर पुन्हा ते दुसरीकडे स्पर्श करायला नको वाटणे, कुठेही चुकून स्पर्श झाला तर तिथं पुन्हा हात धुण्याची इच्छा तयार हो मनामध्ये तयार होणे. त्यानंतर इतकं वेळा हात धुतात की हात धुवून धुवून हाताचे पळके जातात, पण पुन्हा त्यांचं मन समाधान होत नाही. काही लोकांना या अतिस्वच्छतेच्या सवयीमुळं किंवा मनामध्ये घाण विचार येतोय तर त्यामुळं आंघोळीची त्यांना त्यांच्या मनामध्ये इच्छा तयार होते आणि किती आंघोळ केली तर त्यांचं मन समाधान होत नाही. भरपूर आंघोळ करतात आणि भरपूर वेळ आंघोळ करतात. काही लोक आंघोळीला गेल्यानंतर बाथरूममध्ये बादली स्वच्छ करणे, मग स्वच्छ करणे, नळ स्वच्छ करणे, बाथरूम स्वच्छ करणे, मग आंघोळ करणे, टॉयलेटचं पण सेम असं करत असतात. तर इतकं त्यांच्या मनामध्ये घाणेबद्दल तीव्रता येत असते. काही लोकांच्या बाबतीत मनामध्ये एखादा घाणेरडा विचार जरी आला तरी त्यांना अस्वच्छ आपण झालो आहे असं त्यांच्या मनामध्ये भावना तयार होते. काही लोकांना अंथरुणाला आपण स्पर्श केला तर आपण आपण अस्वच्छ झालं, अपवित्र झालं असं त्यांच्या मनामध्ये भीती तयार होत असते. काही लोकांचं असं असतं की दुसऱ्या कोणी आपल्या अंथरुणाला स्पर्श केला तरी त्यांना अंथरूण धुवावं असं वाटत असते. इतकं त्यांच्या मनामध्ये भीती, घाणीची भीती ही तयार झालेली असते. या यामध्ये काही लोकांचं तुम्ही जर बघितलं तर अति स्वच्छतेमध्ये काही लोक स्त्री अशा असतात की घरामध्ये फरशी स्वच्छ करणे हे त्यांच्यामध्ये जास्त आपल्याला बघायला मिळते. बाहेरचं कोणी येऊन गेलं तर ते पुन्हा फरशी स्वच्छ करतात किंवा त्यांच्या जरा जरी मनात आलं की इथं फरशी घाण झालेली आहे तर पुन्हा ते फरशी स्वच्छ करत असतात. इतकं त्यांच्या मनामध्ये स्वच्छता असते. काही स्त्रियांच्या बाबतीत जसं स्वतः अस्वच्छ झालं असं वाटतंय तर काही लोक स्त्रियांच्या बाबतीत आपल्या बाळाला पण फरशीची घाण लागली किंवा कोणीतरी स्पर्श केला मग बाळ घाण झालं असं वाटतं आणि त्या स्त्रिया पुन्हा पुन्हा बाळाला आंघोळ घालत असतात. अशा प्रकारे त्यांच्या मनामध्ये एक घाणीची भीती किंवा फिअर ऑफ जर्म ज्याला आपण म्हणतोय तर ते त्यांच्यामध्ये आपल्याला बघायला मिळते. काही ओसीडीच्या बाबतीत काही लोकांच्यामध्ये रिचेकिंग करणे किंवा एखादी गोष्ट रिपीटेडली करणे हे आपल्याला बघायला मिळतं आहे. तर तर त्याच्यामध्ये काही लोक असे असतात की गाडीला लॉक केल्यानंतर पुन्हा पुन्हा ते चेक करतात की लॉक झालं आहे काय, आणि ते काउंट करतात की पंधरा वेळा चेक करणे, पाच वेळा चेक करणे, अकरा वेळा चेक करणे. काही काही लोक तर पन्नास पन्नास वेळा गाडीचं लॉक चेक करत असतात किंवा घराचं लॉक पुन्हा पुन्हा चेक करणे ही गोष्ट आहे की ज्याच्यामध्ये ते रिपीटेडली एखादी गोष्ट करत असतात. काही लोक असे असतात की लाईटचा स्विच चालू बंद करणे, पुन्हा पुन्हा चालू करतात, पुन्हा बंद करतात, तर त्यांना असं कन्फर्म वाट वाट वाटेपर्यंत की हे आता पूर्ण बंद झालेलं आहे तोपर्यंत ते स्विच चालू बंद करत असतात. काही लोक दरवाज्यातून आत बाहेर करताना तीन वेळा पाच वेळा असं मोजून आत बाहेर करतात, तर काही लोक शर्ट घालणे काढणे घालणे काढणे असं बऱ्याच वेळा करत असतात. ते काउंट करतात, तर त्यांचा एक ठरलेला आकडा असतो, तो जोपर्यंत मन समाधान होत नाही तोपर्यंत ते एखादी गोष्ट रिपीट रिपीट करत असतात. तर काही लोकांचं असं आहे की ते त्यांच्या मनामध्ये स्वतःला किंवा जवळच्या व्यक्तीला एखाद्याला इजा आपण करेन अशी त्यांची भीती असते. कुणाला स्वतःला इजा करेन असं वाटतंय तर कुणाला जवळच्या एखाद्या व्यक्तीला, पत्नीला, मुलांना आपण इजा करू असं त्यांच्या मनामध्ये भीती असते. तर काही लोकांना स्वतःला इजा करेन म्हणजे आत्मन आत्महत्या करेन की काय असं त्यांच्या मनामध्ये भीती येते. तर त्यांची इच्छा नसते आत्महत्या करण्याची, पण त्यांच्या मनामध्ये असं विचार येतो की आपण आत्महत्या केलं तर आणि करू शकेन काय, अशा प्रकारचे विचार त्यांच्या मनामध्ये येत असतात. तर काही स्त्रियांचं असं असतं की आपल्या बाळाला मारलं तर काय, बाळाचं काय दाबलं तर काय, बाळातला चाकू मारला तर काय, अशा प्रकारचे विचार त्यांच्या मनामध्ये येत असतात. हार्मफुल थॉट आपण ज्याला म्हणतोय हे काही लोकांच्या बाबतीत आपल्याला बघायला मिळते. तर काही लोकांच्या बाबतीत आपल्याला जर बघितलं तर मनामध्ये त्यांच्या असं असतं की सिक्वेन्सनं प्रत्येक गोष्ट करणे, परफेक्शन ऑर्डर आपण ज्याला म्हणतोय ते त्यांच्या डोक्यामध्ये असते. म्हणजे प्रत्येक गोष्ट ते परफेक्शन ऑर्डरमध्ये करत असतात. त्यांच्या डोक्यात एक बसलेलं असतं, एक पॅटर्न ठरलेला असतो, त्या पॅटर्ननुसारच त्यांनी घरातील वस्तूंची रचना केली असते, मांडणी केली असते आणि त्याच्या व्यतिरिक्त ती रचना चुकलेली असेल तर त्यांना बेचैन वाटायला लागते. जोपर्यंत ते सरळ करत नाही, व्यवस्थित करत नाही, तोपर्यंत त्यांना ते बेचैन वाटते. मग तो सिक्वेन्स त्यांनी आकारानुसार, स्वरूपानुसार, साईजनुसार, रंगानुसार वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांनी त्यांचा सिक्वेन्स तयार केला असतो आणि त्या सिक्वेन्सनुसारच त्या वस्तूंची मांडणी असणं आवश्यक असते. तसे नसेल तर त्यांना मग बेचैन व्हायला लागते आणि ओसीडीचा त्रास त्यांना जाणवायला लागतोय. उदाहरण, काही लोकांना असं तुम्ही बघितलं असेल की घरामध्ये चप्पल दारामध्ये जर ठेवताना ते एका सिक्वेन्सनं किंवा व्यवस्थितपणे ठेवलेले असतात, त्यामध्ये जर चूक झाली तर त्यांना त्याचा त्रास जाणवतोय. घरामध्ये एखाद्या स्त्रीला ओसीडीचं परफेक्शन ऑर्डरचा त्रास असेल तर घरामधली कुठलीही वस्तू जर हललेली त्यांना दिसली तर ते चिडचिड करत असतात, त्यांना सगळ्या वस्तू जिथल्या तिथंच लागत असतात. तर हे ओसीडीमधले एक उदाहरण आहे परफेक्शन ऑर्डरचं. त्यानंतर काही लोकांना शंका घेण्याची सवय असते, म्हणजे प्रवासात आपल्याला काय झालं तर ही शंका, इथून आपण चाललो आहे जाताना वाटत आपल्याला काय झालं तर ही शंका, कुठं तर काहीतरी अपघात झाला तर त्याचा आपल्याशी कनेक्शन लावणे, ते आपल्याला पण तसं काहीतरी होईल ही शंका, कोणाला एच I V झाला, अटॅक आला तर आपल्याला पण अटॅक येईल की काय, किंवा तशा प्रकारचा एखादा आजार होईल की काय, अशा प्रकारची त्यांच्या मनामध्ये शंका असते. तर हा एक प्रकार आहे की ज्याच्यामध्ये त्यांच्या मनामध्ये शंका येते.
आणि त्या शंकेतून मग त्यांच्या मनामध्ये भीती तयार व्हायला लागते. हे हा एक मोठा ओसीडीचा प्रॉब्लेम आहे. बऱ्याच जणांच्या बाबतीत आपल्याला हे बघायला मिळते. काही स्त्रियांना अति चिंता काळजी करण्याची सवय असते, म्हणजे स्वतःची चिंता काळजी अति करणे, घरच्या व्यक्तींची चिंता काळजी अति करणे. बऱ्याच लोकांना घरातील कोणी जर घरातून बाहेर गेलं, कुठेतरी गावाला गेलं तर ते प्रवासातून तिथं पोचेपर्यंत त्यांना सतत त्या व्यक्तीची काळजी राहते की तो पोचला असेल काय, मग त्याला वारंवार फोन करणे, त्याची काळजी विचारणे, जेवला का विचारणे, चौकशी करणे, हे त्या लोकांच्या बाबतीत आपल्याला बघायला मिळते. उदाहरणार्थ काहीतरी करून आपल्याला तसं काहीतरी होईल काय अशा प्रकारच्या शंका येणे. तर काही लोकांना विशिष्ट अंकाची भीती असते, तीन अंक धरा, पाच अंक, आठ अंक, तर तो अंक जर कुठेही आला तर त्यांना अपशकून झाला असं वाटते किंवा आता वाईट काहीतरी होणार असं वाटू लागते, त्यामुळे ते अंक तो टाळत असतात. आणि तो अंक चुकून त्यांनी उच्चारला किंवा कुठे लिहिला किंवा बोलले तर आता आपल्याला अपशकून झाला आणि आपल्या बाबतीत आता वाईट काहीतरी होईल असं त्यांच्या मनामध्ये आपल्याला भीती बघायला मिळते. ओसीडीच्या बाबतीत काही लोकांच्यामध्ये देवांच्याबद्दल वाईट किंवा घाणेरडे विचार येताना आपल्याला बघायला मिळते. म्हणजे देवांच्या बाबतीत घाणेरडी इमेजेस तयार होणे किंवा घाणेरडे विचार मनामध्ये येणे किंवा डोळ्यासमोर घाणेरडे चित्र डोळ्यासमोर येणे आणि मग त्यातून मग गिल्ट मनामध्ये होतं आहे, मग आपल्यावर त्या पाप लागेल, आपल्याला काहीतरी वाईट होईल असं त्यांच्या मनामध्ये विचार यायला लागते. आणि मग त्यातून मग ते दुरुस्ती करण्यासाठी मग माफी मागणे, देवाच्या पाया पडणे, पुन्हा पुन्हा नमस्कार करणे आणि नमस्कार झाल्यानंतर मग पुन्हा मनामध्ये शंका येते की आता आपला नमस्कार पोचला नसेल किंवा देवाचं लक्ष नसेल किंवा मध्ये कोणतरी आलं, मग पुन्हा ती कृती करणे, अशा प्रकारची लक्षणं आपल्याला त्यांच्यामध्ये बघायला मिळतात. ओसीडीची अजून बरीच लक्षणं अशी सांगता येतील. ही सगळी लक्षणं एकाच व्यक्तीला असतील असं बिलकुल नाही. यातील काही लक्षणं सुद्धा एखाद्या व्यक्तीला तीव्र स्वरूपात असू शकतात. सगळी लक्षणं एका व्यक्तीला कधी नसतात, तरी पण काही लक्षणं असून सुद्धा त्या व्यक्तीला जर त्रास होत असेल तर त्या त्रासाला उपचार करणं हे गरजेचं असतंय. मनामध्ये चुकीचा विचार येतोय आणि तसं केल्याशिवाय चैन पडत नाही, आपलं मन आपल्या कंट्रोलमध्ये नाही, बुद्धीला पटत नाही तरी पण मन मानत नाही, याला ओसीडी म्हणायचं. आणि यासाठी उपचार घेणं हे अतिशय आवश्यक आहे. ओसीडीच्या उपचारामध्ये थेरपी म्हणजे आपल्याकडे जर केलं तर आपल्याकडे hypnotherapy आहे किंवा इतर थेरपीचे प्रोसेस आहेत, याशिवाय काउन्सिलिंगचे वेगवेगळे पद्धती आहेत, वेगवेगळे टेक्निक्स आहेत, मेंटल एक्सरसाइज, या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे. कारण निगेटिव्ह विचार हे मनात येत आहे, ओसीडीचं मूळ हे मनात आहे आणि मनाला हे थेरपीच करायला लागते, मनापर्यंत दुसरी कुठली गोष्ट पोचत नाही. म्हणून ओसीडी आजारामध्ये मनाला ट्रीट करायला लागते, मेंटल एक्सरसाइज करायला लागते आणि मनाची जडणघडण करणं हे अतिशय आवश्यक आहे. मित्रो, ओसीडीच्या बाबतीत तुमच्या मनामध्ये कुठल्याही शंका किंवा प्रश्न असतील किंवा ओसीडीची इतर काही लक्षणं तुम्हाला जर जाणवत असतील तर ती लक्षणं तुम्ही मला शेअर करू शकताय. त्यावर मी तुम्हाला निश्चितपणे उपाय सांगेन, मार्ग दाखवेन. आणि तुमचे इतर काही प्रश्न असतील तर नक्की तुम्हाला तुमचे प्रश्न व्हॉट्सअप करा. माझा नंबर आहे शहाऐंशी शून्य शून्य चोपन्न शून्य शून्य पंचावन्न. Thank you.